सर, काय सांगाल, mega block अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आले, एकूणच कसं असणार आहे, किती दिवस असणार आहे, काय परिस्थिती आहे?
याच्यामध्ये दोन mega block मध्य रेल्वेद्वारा घेण्यात आलेले आहेत.
हं.
ठाण्याचा जो mega block आहे तो त्रेसष्ट तासांचा mega block आहे आणि ज्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म नंबर पाच आणि सहा यांची वायडनिंग केली जाणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा जो mega block आहे तो छत्तीस तासांचा आहे आणि त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म दहा आणि अकरा याची लांबी वाढवली जाणार आहे.
हं. याची सुरुवात केव्हापासून होणार आहे आणि त्याची समाप्ती कधी आहे आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीमध्ये काही गाड्या एक त्याची आवक आवक जावक काय आहे का?
याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा ब्लॉक जो आहे तो ऑलरेडी पंधरा तारखेपासून चालू झालेला आहे, पंधरा आणि सोळा मेपासनं.
हं. हं.
आणि ठाण्याचा ब्लॉक जो आहे तो आज रात्रीपासून सुरू होणार आहे. याच्यामध्ये उद्याचा जर विचार केला शुक्रवारी, तर शुक्रवारी साधारणपणे एकशे एकसष्ट गाड्या कॅन्सल केल्या जाणार आहेत, सबर्बन ट्रेन्सचा हे केलं, आणि फक्त चार मेल एक्सप्रेस कॅन्सल आहेत शुक्रवारी.
हं.
सोबतच याच्यामध्ये ज्या लाँग डिस्टन्सच्या गाड्या आहेत, ज्या टोटल गाड्या सिक्स्टी सेवन टोटल गाड्या आपण कॅन्सल करतो आहोत आणि लोकल ट्रेनच्या तीन दिवसाच्या पिरियडमध्ये कालावधीमध्ये टोटल नऊशे तीस गाड्या कॅन्सल केल्या जाणार आहेत.
या परिस्थितीमध्ये मुंबईकरांना तुम्ही काय आव्हान कराल?
मुंबईकरांना आमच्याद्वारे दोन आवाहनं केली गेली आहेत. एक तर जोपर्यंत अत्यावश्यक नाही आहे तोपर्यंत कृपया घराच्या बाहेर पडू नका. या तीन दिवसासाठी प्रवास करणं मध्य रेल्वेवरती थोडंसं डिफिकल्ट असणार आहे. सोबतच जी सगळी आस्थापनं आहेत किंवा जी सगळी इन्स्टॉलेशन्स आहेत त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे की बाबा आपण आपले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना कृपया हे सांगा की त्यांना वर्क फ्रॉम होम किंवा अशा तत्सम ज्या फॅसिलिटीज आहेत त्या कृपया प्रोव्हाइड करा, जेणेकरून की यांचा प्रवास करायचा वेळ आणि प्रवास करण्यासाठी सुरक्षितपणे हे लोक आपलं काम करू शकतील.
हं.